Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला घेऊन चालली आहे अशा ठिकाणी जिथे तुम्हाला खूप स्वस्तात असे मोबाईल कव्हर मिळणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन आहे ते हिट करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तुम्हाला खूप असे वेगळे वेगळे मोबाईल कव्हर इथे तुम्हाला पाहायला मिळतील. तर हे आहे मोबाईल कव्हरचं होलसेल मार्केट आणि इथे तुम्हाला सगळ्या डिझाईनचे मोबाईल कव्हर मिळणार आहेत आणि खूप छान असे पॅटर्न आहेत त्यांच्याकडे, खूप वेगवेगळे आणि युनिक आहेत मोबाईल कव्हर. यामध्ये वेगवेगळे कलर तुम्हाला मिळतील, वेगवेगळे पॅटर्न अवेलेबल आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला अवेलेबल आहेत आणि प्रत्येकाची प्राईज एकच आहे, म्हणजे एकाच प्राईजमध्ये तुम्हाला हे मोबाईल कव्हर मिळणार आहेत. तर याची प्राईज काय आहे? तर याची प्राईज आहे 100 रुपये, फक्त आणि फक्त 100 रुपये. 100 रुपीजमध्ये तुम्हाला हे खूप छान असे मोबाईल कव्हर मिळणार आहेत. तर नक्कीच विजिट करा. तर हे मार्केट कुठे आहे याचा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हे मार्केट आहे नेरूळ. जर तुम्ही नेरूळच्या गावदेवी मंदिराजवळ संडे मार्केट व्हिजिट करता तर तुम्हाला हे काका इथे या मार्केटमध्ये बसलेले मिळतील. तर यांच्याकडे खूप छान असे मोबाईल कव्हर आहेत आणि सगळ्या कंपनीचे किंवा सगळ्या ब्रँडचे, कोणत्याही ब्रँडचे तुम्ही मोबाईल वापरत असाल तर तुम्हाला इथे सगळ्या ब्रँडचे मोबाईल कव्हर मिळून जातील. आणि यामध्ये व्हरायटी पण खूप साऱ्या आहेत, तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी इथे पाहायला मिळतील. त्याचबरोबर यांच्याकडे खूप सारे पॅटर्न्स, डिझाईन्स अवेलेबल आहेत मोबाईल कव्हरमध्ये आणि कोणताही घ्या, फक्त आणि फक्त 100 रुपयात तुम्हाला मिळणार आहेत.
तर हा होता एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.